मनमाडला प्रसिद्ध शाहीर नंदेश उमप यांचा शिवसोहळा कार्यक्रम संपन्न. शिवरायांची सादर संगीतमय गाथा. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या मनमाडमध्ये सुप्रसिद्ध शाहीर नंदेश उमप व पथकानं शिवसोहळा सादर केला. कार्यक्रमाच्या माध्यमातून उमप यांनी शिवरायांच्या जीवनाची संगीतमय गाथा सादर करून शिवप्रेमींना खिळवून ठेवले.
सासू झाली बाळ, साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग. नाही तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, घे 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 घे. काय खायचं नाही. अरे पण आधी तुला माहितीये का? आधी तुला माहितीये का काय जायची सोय काय आहे माहितीये का?
काय बी मला माहित नाही.
हा, अरे बसायला तुम्हाला मीनाची गाडी, अरे बसायला तुम्हाला मीनाची गाडी, गाडी ओढायला मुंगळाची जोडी, तुम्ही गाडी.
सांगा.
अरे बाबा, मावळ्यासनी मी सांगावा घेऊन आलोय.
काय झालं?
हा.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे, आमदार सुहास कांदे यांच्यासह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे तर मुसलमान.
असू दे की असू दे. रोज या सर्वांना स्वराज्याच्या तोरणात ओवू आपण.
हा, अहो राज, पण यांचा भरोसा काय?
राजकारणात कधीच कुणाचा भरोसा देता येत नाही.
मुसलमान के जुबान, एक मुसलमान की जुबान वही उसका ईमान.
बहुत लक्षात असू द्या, स्वराज्यासाठी केवळ मराठीच लढत नाहीये, तर कन्नड लढताय, गुजराती लढतायत, मुसलमानही लढतायत. या सगळ्यांचं धर्मांतर न करता त्यांना आपण आपलं मावळं बनवूया. लक्षात असू द्या, जाती धर्माचं सोहळं आपण जाळलं तर आणि तरच स्वराज्य उजळेल. बोला.